सुमारे अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वी प्लेग सदृश्य अज्ञात साथीने उद्ध्वस्त झालेली गोटोस गावातील सह्याद्रीच्या पायथ्यालगत असलेली ती दुर्दैवी मांडे शेतवाडी. ही वाडी नष्ट होऊन आता त्या ठिकाणी उभं राहिलं आहे घनदाट जंगल. या घनदाट जंगलात तो राहतो एकटाच. हिंस्र श्वापदे आणि किर्र जंगल हेच आहेत आता त्याचे सोबती. गेली पासष्ट वर्षे तो ठाण मांडून आहे या जंगलात. त्याला नाही भीती श्वापदांची, ना भूताखेतांची, ना चोर लुटारूंची. वयाची पंचाहत्तरी मागे पडली तरी तो वावरतो अंधारात सराईतपणे. सह्याद्रीच्या सुपुत्राची ही एक थरारक कहाणी. घनदाट आणि किर्र जंगलात गेली पासष्ट वर्षे रघू मडवळ नावाचा वयाची पंचाहत्तरी पार केलेला एक वृद्ध राहतो. तो एका जुन्या मोडक्या जीर्ण झालेल्या झोपडीत वास्तव्यास आहे. चारही बाजूंनी घनदाट जंगलांनी वेढलेली ती भयानवाडी. अंगावर काटा उभा करणारे ते जंगली श्वापदांचे आवाज. या जंगलात वाघोबांचे वास्तव्य असल्याने त्या दाट थंडीतही दरदरून घाम फुटला. बॅटरीच्या उजेडात गुडूप अंधारात लुप्त झालेली रघु मडवळची झोपडी शोधून काढण्यास वेळ लागला नाही. जोराजोरात हाकारे देताच कोण रे, कोण रे तो, असा आवाज देत रघू मडवळ त्या झोपडीतून बाहेर आला. आमच्यापैकी आबा तळेकर यांनी पुढे होऊन आमची ओळख करून दिली आणि त्यानंतर रघुच्या झोपडीसमोर जाळ पेटवून आमची गप्पांची मैफल रंगली.
Jahir Aavahan. Sindhudurg जिल्हा व्यापारी महासंघाच्या एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी दोडामार्ग येथे होणाऱ्या एकतीसाव्या व्यापारी एकता मेळाव्यास आपली आस्थापने व्यापारी बांधवांनी बंद ठेवून हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. निमंत्रक नितीन तायशेटे, अध्यक्ष महासंघ. लवू मिरकर, अध्यक्ष दोडामार्ग तालुका व्यापारी संघ.
रघुनाथ महादेव मडवळ. इकडे किती वर्ष राहतात तुम्ही?
पन्नास साठ वर्ष झाली.
पन्नास साठ वर्ष झाली तुमका इकडे.
होय.
हय रवता तुमका इकडची ह्या जंगला बिंगलाची भीती वाटणार ना?
नाही, काय नाही.
मोठ्या
मोठ्यान.
ह्याचा काय इकडे काय काय जनावर असतात? वाघ वगैरे असतात?
वाघ असत, धोगावत, काळी असत, मेरवत, मोनगाय असत, गौरडे.
हा, गवे रेडे असत, बिबटे.
बिबटे. होय.
पूर्वी तुम्ही किती जनावर इकडे राखूक घ्यात?
होय होय. आता आता नाही.
म्हणजे ढोरा किती असायची? पन्नास साठ ढोरा एक पन्नास साठच्या वर ढोरा तुम्ही राखू.
घरात पन्नास पन्नास साठाच्या वर. हो, माझी आधी व्हायची होती, वीस एक वीस पंचवीस माझी होती.
हा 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 हा.
तिच्या बाहेर बाहेर घ्यायची.
पण इकडे तुमका भूता खेताची वगैरे काय भीती वगैरे कधी वाटणार ना?
काय नाही, काय नाही, काय नाही.
कधी ऐंशी पर्यंत आता.
होय.
पण तुमका कधी एवढा म्हातारपण दिसता, डोळ्यान दिसता व्यवस्थित?
अजून डोळ्यान दिसता.
डोळ्यान दिसता. आणि काय सुपारी वगैरे अजूनही दातान फोडतात?
हय हय.
मजबूत असतात तुमचे दात.
हय.
शीक पण तुमका कधी जास्त नाही तिकडचं.
नाही.
पण कधी शहरात गेलात, मुंबई मुंबई कधी बघितलात?
मुंबईक जावकच ना.
ट्रेन विमाना वगैरे कधी बघितलात?
मुंबईक जावकच नाही मी.
कधीच जाऊक नाही.
नाही.
फक्त जास्तीत जास्त जाऊन का कुडाळ आणि सावंतवाडी,
कुडाळ सावंतवाडी ह्या मालवणा पण सांगा नाही.
मालवण पासून माहित असा. बाकी काय तुमका इतर काय माहिती नाही असा.
नाही नाही.
या तुमच्या घरात लाईट वगैरे नाही, काळोखात करत रवतात कसे?
काय करणार, राखेल नाही आपल्याकडे, काय नाही.
रॉकेल शिवाय तुमचं सगळं जेवण वगैरे करतात?
हो, आधीच जेवण करतोय बेगीन जेवण दोन्ही टायमा तांदूळ घातले दुपारी, काय दोन्ही टायमा सावारा गेला आपलं गमता गमता जेवलो आणि पडलो.
रॉकेल शिवाय. हा हा हा.
तीनशे ते साडेतीनशे घरे असलेल्या या वाडीत आज एकही घर जाग्यावर नाही. सर्वच्या सर्व घरे जमीनदोस्त झाली असून एका भल्या मोठ्या घनदाट जंगलात ही वाडी लुप्त झाली आहे. आता येथील माणसांची जागा जंगली श्वापदांनी घेतली आहे.
की रघुनाथ मडवळ हे एका जंगलात एकाकी गेली पन्नास वर्षाहून अधिक राहतात. त्यांच्या भावाकडे मी माहिती काढल्यानंतर असं आढळून आलं की त्यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीसचा आहे असं ते म्हणतात. तर त्यानंतर मग त्यांना मी विचारलं की साधारण त्या ते तिकडे कधी गेले, तर ते म्हणायला लागले की साधारणपणे एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांचं लग्न झालं आणि त्यानंतर ते लग्नानंतर तिकडे गेले, ते आज पावे तर ते तिकडेच आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिथे निश्चितपणे मी असं सांगू इच्छितो की त्या ठिकाणी जाऊन त्यांची वस्तुस्थिती जाणून जर घेतली तर तुम्हाला अक्षरशः आश्चर्याचा धक्का बसेल.
मित्रांनो, रघु मडवळाचे हे जीवन खरोखरच थक्क करणारे आणि धक्कादायकही आहे. या रघुचा पत्ता, जंगलातला हा पत्ता शोधून काढायच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. सुरुवातीला अपयश आलं, पण त्यानंतर नारूर गावचे सामाजिक कार्यकर्ते आबा तळेकर, त्याचप्रमाणे तेथीलच नर्सरी चालक बबन कदम आणि माझे मित्र आदिवासींसाठी काम करणारे उदय आई यांनी मला खूप मदत केली, या आमच्या टीमला खूप मदत केली आणि आम्ही रात्रीच्या वेळी जंगलात पोचलो आणि रघुचं निवासस्थान आम्ही शोधून काढलो. खरोखरच अतिशय धक्कादायक अशी ती परिस्थिती होती. त्यातलं ते रघुचं वास्तव्य तर त्याच्याही पेक्षाही धक्कादायक होतं. वयाच्या ऐंशीव्या ऐंशीव्या वर्षाकडे झुकलेला हा वृद्ध ह्या जंगलात राहतो कसा, ह्या श्वापदांच्या समोर समोर समेत तो राहतो कसा, त्याच्यावर कुणीच कसं काय हल्ला करत नाही. खरोखरच हे जीवन थक्क करणारं असं आम्हाला वाटलं. त्याच्यानंतर रघु रघुच्या एकंदर सगळ्या हालचाली आता मंदावलेल्या आम्हाला दिसल्या. त्यासाठी आम्ही जाता जाता रघुला विचारलं की बाबा तू शहरामध्ये राहायला येतोस का, तिकडे कुठेतरी आम्ही तुझ्या आश्रमामध्ये व्यवस्था करू शकतो. पण रघु म्हणाला की एवढं आयुष्य, अधिकाधिक आयुष्य आम्ही या जंगलामध्ये काढलं, या जंगलाने मला वाढवलं आणि आयुष्याच्या अखेर या जंगलाला सोडून जाणं मला मानवणार नाही, मला तिकडे अजिबातच करमणार नाही. त्याच्यामुळे मलाही आता असं वाटायला लागलं की आयुष्याच्या अखेरी ह्या याला जंगलापासून तोडणं हे योग्य वाटणार नाही. त्याच्यासाठी या रघुसाठी जर आपण या जंगलातच काही पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या थोडक्यात सांगायचं तर त्याच्या त्याची झोपडी आपण सुस्थितीत करून दिली. त्याला काही ज्याच्या बेसिक गरजा आहेत, म्हणजे त्याला जी काही भांडी, कपडे लागणार, ब्लँकेट्स म्हणा, स्वेटर्स म्हणा, हे ह्या सुविधा, त्याच्या घरात लाईट म्हणा, अ, असे जर आपण त्याला उपलब्ध करून दिलं, त्याच्या खात्यावर थोडेफार आपण जर पैसे भरले तर त्याला खूप दिवस त्या अन्नधान्यासाठी त्याला ते उपयोगी पडू शकतील असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. मला वाटतं जर ह्या ही आपली छोटीशी मदत त्याच्या आयुष्यात बरंच काही करू शकेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आणि आपण ती सर्वजण मदत करूया असे मी तुम्हाला या दृष्टीने आवाहनही करतो.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख, गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.